नमस्कार. आज अ, बऱ्याच महिन्यांनी इचलकरंजीत येण्याचं झालं. त्याचं कारण एक महत्त्वाचं होतं की आपलं जे घोरपडे नाट्यगृह आहे, या घोरपडे नाट्यगृहात माझ्या करिअरच्या सुरुवातीपासून मी इथे प्रयोग करत आले. म्हणजे थेट अगदी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचा टुरटूरपासून ते एका लग्नाची पुढची गोष्टपर्यंतचं. तर या घोरपडे नाट्यगृहाचं आपल्याला कायापालट करायचं आहे, तर त्या दृष्टीने माननीय आयुक्त साहेबांशी आज चर्चा झाली. आपल्याला अजून काय काय छान करता येईल, बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत, काय काय करायचे आहेत, प्रायोरिटी कशाला द्यायची, याच्यावर खूप डिटेलमध्ये चर्चा झाली. आणि अ, पुढच्या काहीच दिवसात हे घोरपडा नाट्यगृहाचा घोरपडे नाट्यगृहाचा कायापालट झालेला आपल्याला दिसेल काही महिन्यात, अशी मला खात्री वाटते. या इचलकरंजी नगरपालिका महानगरपालिकेची जी टीम आहे, या टीमचा आत्मविश्वास प्रचंड आहे आणि अ, त्यांचा चला काम करूया हा जो मूड आहे तो बघून आम्हाला रंगकर्मी म्हणून मला खूप आनंद झालेला आहे आणि त्यांना मी खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि आयुक्त साहेब, तुम्हालाही मी मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही स्वतः इथे रस घेऊन इतकं मोठ्या पद्धतीने काम तुम्ही पूर्ण करणार आहात. धन्यवाद.